अधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनारे बंधू आज एक अतिशय चांगली प्रदर्शनी तीन नवीन कायद्यांची संपूर्ण माहिती देणारी त्याचं नुकतंच उद्घाटन केलं आहे आपल्याला सर्वांना कल्पना आहे की आपल्या देशामध्ये दे, भारतीय दंड संहिता आयपीसी फौजदारी प्रक्रिया संहिता सीआरपीसी अरे इंडियन रेफरेंस अॅक्ट असे तीन कायदे हे ब्रिटिशांनी तयार केलेले कायदे होते अठराशे साठ अठराशे बहात्तर आणि अठराशे अठ्ठ्याण्णव असे तब्बल सव्वाशे ते वर्षापूर्वी इंग्रजांनी या कायद्याची निर्मिती केली होती आणि मुळात या कायद्याच्या निर्मितीचं उद्दिष्ट हे भारतावर राज्य करता आलं पाहिजे भारतीयांवर राज्य करता आलं पाहिजे आणि हे राज्य करताना साधारणपणे जी काही त्या ठिकाणी ब्रिटिश सरकार होतं या साथ या की रचना कर रहता या त्या सरकारचा डॉमिन्स राहील अशा पद्धतीनं या कायद्याची रचना करण्यात आलेली आणि म्हणून यातल्या अनेक तरतुदी अशा होत्या की ज्या एखाद्या डेमोक्रॅटिक सोसायटीमध्ये हो कदाचित त्याच्या फॅब्रिकला पोषक अशा त्या धोक्या एकीकडे भारतीयांना सब्जेक्ट मानून त्यांच्यावर राज्य करण्याकरता तयार झालेले कायदे होते आणि दुसरीकडे काल काल निघून गेल्यानंतर एक मोठा काळ निघून गेल्यानंतर समाजामध्ये आलेलं परिवर्तन होतं लोकांच्या सामाजिक स्टेटसमध्ये आलेलं परिवर्तन होतं गुन्ह्याच्या पद्धतीमध्ये आलेलं परिवर्तन होतं तंत्रज्ञानामुळे गुन्हे घडवणं आणि गुन्हे पकडणं याच्यामध्ये असलेलं परिवर्तन होतं या सगळ्या परिवर्तनांना देखील अनुकूल अशा प्रकारचे कायदे करणं हे आवश्यक होतं आणि म्हणूनच माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात देशाचे गृहमंत्री श्री अमितभाई शहा यांनी तीन नवीन कायदे हे संसदेमध्ये मंजूर केले कायद्यांची नावं बघितल्यानंतरच आपल्या लक्षात येतं की डेमोक्रॅटिकली इलेक्टेड सरकार लोकशाही मध्ये निवडून गेलेलं सरकार हे जनतेचं ट्रस्टी असतं ते जनतेचं शासन नसतं त्यामुळे सोसायटीमुळे ऑर्डर आणणं एवढंच त्याचं काम असतं अशा पद्धतीतून या कायद्याची नावही बदलली गेली त्याच्या तरतूदही बदलल्या गेल्या आणि मग दंड संहिता ही भारतीय न्यायसंहिता झाली जी फौजदारी प्रक्रिया संहिता होती ती नागरिक सुरक्षा संहिता झाली आणि अर्थातच इंडियन एव्हिडेन्स मध्ये जे काही नॉन ऍडमिसिबल अशा अनेक गोष्टी टेक्नॉलॉजीनी आपल्याला ते टूल्स दिले होते पण ते ऍडमिसिबल नव्हते तेही ऍडमिसिबल होण्याच्या संदर्भात भारतीय साक्ष संहिता असे तिन्ही कायदे या ठिकाणी तयार करण्याचं काम झालं आज आपण पाहतोय की ही जी प्रदर्शनी आहे या प्रदर्शनीमध्ये क्रिमिनल जस्टिस मधलं एक पूर्ण सायकल दिलेलं एक क्राईम घडल्यानंतर त्याची सूचना आल्याबरोबर आता नवीन पद्धतीनं आपण कशा पद्धतीनं तो जिओ लोकेशन हे फेस करून तात्काळ त्या ठिकाणी आपल्या घ्यास डिस्पॅच करतो त्यामुळे पोलीस स्वयं त्या ठिकाणी पोहोचू शकतात आपल्यासमोर सगळ्यात मोठा प्रश्न अनेक वर्ष असा होता की गुन्हेगाराला पकडल्यानंतर गुन्हेगार सुटायचा याचं कारण मोठ्या प्रमाणात आपले साक्षीदार साक्षीदारोस्ता व्हायचे चेन ऑफ एव्हिडन्स जे आहे योग्य प्रकारे प्रिझर्व्ह केलेली नसायची फॉरेन्सिक आणि टेक्निकल एव्हिडन्स हा ज्या प्रकारे अप्रिशिएट केला गेला पाहिजे तो आपण करून तो त्या पद्धतीनं आपण करत नव्हतो आणि म्हणून अनेक वेळा मोठ्या मोठ्या गुन्ह्यांमध्ये देखील गुन्हेगार सुटायचे ते आपण जर बघितलं तर दोन हजार तेरा साली आपला रेट ऑफ कन्व्हिक्शन हा नाईन पर्सेंट होता नऊ म्हणजे शंभर गुन्हे नोंदवल्यानंतर किंवा प्रॉसिक्युशनला गेल्यानंतर एक्क्याण्णव लोक त्यातलं सुटायचे आज आपण त्रेपन्न टक्क्यापर्यंत पोहोचलो अजूनही चांगला आहे भरपूर चांगलं नाही आहे म्हणजे नऊ टक्क्यावरून त्रेपन्न टक्क्यावरचा आपला प्रवास गेल्या दहा वर्षातला अनेक आपण वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी जे काही निर्णय केले विशेषतः चौदा शासन निर्णयातनं आपण त्रेपन्न टक्क्यापर्यंत आता पोचलो पण हे जे नवीन कायदे तयार झालेले आहेत हे नवीन कायदे आपल्याला नव्वद टक्क्यापर्यंत नेऊ शकतात अशा पद्धतीची या कायद्यांनी व्यवस्था उभी केली आहे आणि म्हणून मग कॉल डिस्पॅच झाल्यानंतर एव्हिडन्स कलेक्शन एव्हिडन्स कलेक्शन झाल्यानंतर त्या ठिकाणी आता सगळ्या गोष्टींचे आपण प्लॅटफॉर्म तयार केलेले आहेत आपण त्याच्यात बघू शकतो की कशा प्रकारे वेगवेगळ्या आपल्या डेटा उपयोग करून आपण फिंगरप्रिंट मॅच करू शकतो फेस मॅच करू शकतो डीएनए मॅचिंग करू शकतो म्हणजे पूर्वीच्या काळात एका राज्यात गुन्हा करून दुसऱ्या राज्यात पळून गेल्यानंतर तो गुन्हेगार कधीच सापडायचा नाही पण आता ऑल इंडिया डेटा बेसेस तयार झाल्यामुळे फक्त आपल्याला त्या डेटा बेसेस मॅच करता येत आहेत आणि त्यांना आपल्याला शोधून काढता येत आता तर महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये जवळपास सगळी शहरं ही आपली सीसीटीव्हीच्या कव्हरेजमध्ये आल्यामुळे आणि अनेक ठिकाणी फेस रिकग्निशनचे कॅमेरे आहेत वेगवेगळ्या पद्धतीच्या आपल्याकडे टूल्स आहेत त्यातनं आपण लवकर आरोपीला पकडू शकतो आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये पूर्वी आपल्याला कल्पना आहे की मेडिको लिगल केसेसमध्ये खूप वेळा मेडिकल एव्हिडन्समध्ये टॅम्परिंग व्हायचं वेळेवर त्या ठिकाणी रिपोर्ट्स यायचे नाही या सगळ्या गोष्टी आता आपल्या या प्लॅटफॉर्मवर आल्यामुळे त्या ठिकाणी जी काही कागदपत्रं आहेत ती डायरेक्ट त्या ठिकाणी आपल्या व्यवस्थेमध्ये जातील आणि मेडिकल कॉलेज असेल किंवा जी काही आपली हॉस्पिटल असतील त्यांनाही त्या संदर्भातले रिपोर्ट हे त्या ठिकाणी व्हर्च्युअली पाठवण्याची आता सगळी व्यवस्था झाल्यामुळे या सगळ्या गोष्टींमध्ये जो कालापव्यय व्हायचा आणि काहीपेक्षा ह्युमन इंटरव्हेन्शन असल्यामुळे टेम्परिंग व्हायचं ते देखील होण्याची आता शक्यता उरलेली नाही त्याचसोबत प्रॉसिक्युशनमध्येही आता खूप बदल आपण केलेले आहेत या सगळ्या कायद्यामुळे आपल्याला इथे पाहायला मिळालं की पूर्वी जे तारीख ते तारीख व्हायचं ते आता करता येत नाही आता जर त्या ठिकाणी डिफेन्सनी दोन पेक्षा जास्त वेळा ऍडजस्टमेंट मागितली तर प्रॉसिक्युशनला ऑब्जेक्शन घेता येतं आणि त्या केसमध्ये जी काही तारीख आहे ती पुढची तारीख मिळणार नाही असं माननीय न्यायालय सांगतं आणि त्यातलं वेळेत एखाद्या केसचा निकाल लावणं हे शक्य आहे आम्हाला मला स्वतःला याची कल्पना आहे की आम्ही देखील आता अनेक आंदोलन करायचो अनेक आंदोलनात केसेस लागायच्या मला आठवतं की एकोणीसशे नव्वद साली माझ्यावरती केस सा लागली होती त्या केसमध्ये चार्जेस फेल झाले दोन हजार दहा साली आणि केस अगदी छोटीशी कुठल्या तरी आंदोलनाची केस होती त्यामुळे एक प्रकारे न्यायालयाचाही वेळेचा वेळ तोपर्यंत त्या पोलीस मधले सगळे लोक रिटायर झालेले असल्यामुळे त्याचा रेकॉर्डही सापडत नाही अशा प्रकारची अवस्था आता या सगळ्या गोष्टी आता मला असं वाटतं दूर होणार आहेत आणि एका निश्चित अशा पद्धतीच्या जी काही त्या ठिकाणी व्यवस्था आहे या व्यवस्थेतनं अशा प्रकारच्या सगळ्या केसेसमध्ये आणि गंभीर केसेसमध्ये आपल्याला वेळ हा न्याय देता येणार आज आपल्याला कल्पना आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्याकडे आता सायबर क्राईम तयार झालेला आहे सायबर क्राईममध्ये आता महाराष्ट्रामध्ये आपण तयार केलेली सायबर सायबर लॅब ही देशातली सगळ्यात चांगलं आपलं सायबर हेडक्वार्टर आहे आपल्याकडे केपेबिलिटीज आहेत नुकतंच आपल्यापैकी अनेकांनी बघितलं असेल की सायबर मुलींपासनं आपण जवळपास साठ पेक्षा जास्त मुलींना वाचवल्याची बातमी ही काल त्या ठिकाणी आली होती त्यामुळे आता या सगळ्या ज्या नवीन टूल्स आहेत हे टूल्स जरी आपण तयार केले पण त्या टूल्सच्या माध्यमातून जो काही एव्हिडन्स आपल्याकडे प्राप्त होतो त्या एव्हिडन्सची एक्सेप्टेबिलिटी ही जर कायद्यामध्ये नसली तो ऍडमिसिबलच नसला तर या एव्हिडन्सचा काही फायदा नाही आणि म्हणून आता नवीन इंडियन एव्हिडन्स एक्टमध्ये किंवा भारतीय साक्ष संहितेमध्ये अशा प्रकारचे डिजिटल एव्हिडन्सेस इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सेस या संदर्भातली ऍडमिसिबिलिटी आल्यामुळे आपल्याला एखाद्या व्यक्तीला अनेक वेळा ज्यानं थेट एव्हिडन्स नसतो पण अतिशय स्ट्रॉंग अशा प्रकारचा सर्कमस्टान्शियल एव्हिडन्स असतो की जो इतर एव्हिडन्सला एप्रिशिएट करू शकतो अशा केसेसमध्ये आता या ऍडमिसिबिलिटीमुळे आपण टेक्निकल मुद्द्यांवर अपराधी सुटणार नाही तर त्यालाही शिक्षा देता येईल अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी तयार झाली आहे विशेषतः दे। दे। आता मध्ये आपण सात वर्षापेक्षा वरच्या पुण्याला फॉरेन्सिक व्हॅन त्या ठिकाणी घेऊन आणि सगळ्या प्रकारचे फॉरेन्सिक एव्हिडन्सेस जमा करतो आणि ही जी काही सगळी त्याची प्रिझर्व्हेशनची व्यवस्था ही आपण तयार केलेली आहे यामुळे निश्चितपणे खूप मोठा त्याचा फायदा होणार आहे खरं म्हणजे आपल्याकडे सहा सात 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 वर्षाची फॉरेन्सिकचे अनेक एव्हिडन्सेस हे त्या ठिकाणी एप्रिशिएट होणं बाकी होतं पण निश्चितपणे फॉरेन्सिक विभागाने गेल्या सहा आठ महिन्यामध्ये खूप वेगानं काम केलेलं आहे आणि जवळपास त्यांच्याकडे जी काही पेंडन्सी होती ती अर्ध्यापेक्षा देखील कमी आणलेली आहे आणि लवकरच मला विश्वास आहे की आता आपण ज्याला रिअल टाईम म्हणतो अशा रिअल टाईम म्हणजे महिन्याभरात पंधरा दिवसात त्या ठिकाणी रिपोर्ट येणं याच्यामुळे पुढच्या तीन चार महिन्यामध्ये आपण वाटचाल करू शकू आणि त्यामुळे निश्चितच मला हा विश्वास आहे की आपल्या या फौजदारी कायद्यामध्ये जो अपराधी आहे त्याला शिक्षा देण्याकरता आणि त्याचसोबत एक प्रकारे त्याला त्या ठिकाणी लवकरात लवकर ते केस काढल्याकरता त्याचा एक मोठा फायदा होणार आहे आज आपण पाहू शकतो की आता Uh, सर्व प्रकारे आमचे जे आपले uh, आप जे काही साक्ष आहेत या साक्षला आपण एखाद्या डेजिग्नेटेड ठिकाणावरून ऑनलाइन ते साक्ष देऊ शकतात म्हणजे सगळ्या साक्षीदारांना कोर्टात देण्याची आवश्यकता नाहीये सगळ्या अपघातांना प्रत्येकही कोर्टात येण्याची आवश्यकता नाहीये तेही ऑनलाइन होऊ शकतं यामुळे पोलिसांचे श्रम कोर्टाचा रेट आणि यातनं होणाऱ्या अनेक गडबडी या सगळ्या गोष्टीतनं आपल्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी एक फायदा झालेला आहे डॉक्टर डॉक्टर्सही आपला एवढंच आपल्या हॉस्पिटलमधनंच प्लेस प्लेसमधून देऊ शकतात अशा प्रकारची त्या ठिकाणी व्यवस्था झाल्यामुळे त्यातनंही ज्या काही तारखा घेण्याची वेळ येत होती ती देखील येणार नाही असे अनेक बदल आज या कायद्यांनी केल्यामुळे या देशामध्ये निश्चितच आपली जी क्रिमिनल जस्टिस सिस्टीम आहे या सिस्टीममध्ये एक अकलाग्र बदल झालेला आपल्याला पाहायला मिळतो पण हे सगळं जरी झालं असलं तरी नागरिकांसहित सगळ्या स्टेक होल्डर्सला जोपर्यंत याची माहिती मिळत नाही तोपर्यंत आपण म्हणतो जंगलने मोर वाचा किसरे देखा तशी याची अवस्था आहे त्याचा फक्त अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना माहिती होऊन फायदा नाही वोकिलांना वो माहिती असली पाहिजे जे, जे आपलं लॉचं शिक्षण घेत आहेत त्यांनाही याची माहिती असली पाहिजे आणि नागरिकांनाही याची माहिती असली पाहिजे की आपले अधिकार काय आहेत आता काय नेमकं हा बदल झालेला आहे अशा सगळ्या गोष्टी या प्रदर्शनाच्या माध्यमातून आपण अचूक करणार आहोत त्यामुळे येत्या काळामध्ये आपण निश्चितपणे मोठ्या प्रमाणात सगळ्या लॉ कॉलेजचे स्टुडंटला इथे इन्व्हाइट करणार आहोत माझी अशी सूचना आहे की होम सेक्रेटरीनी हे जे प्रदर्शन आहे हे पहिल्यांदा मुंबईनंतर सगळ्या महसुली हेडक्वार्टर्सला सगळ्या विभागीय आयुक्ताचं जे हेडक्वार्टर आहे त्या भागामध्ये याचं प्रदर्शन लावावं आणि मग ला त्यानंतर कदाचित थोडं स्मॉल केलं आपल्याला करता येईल पण प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण हे लावावं जेणेकरून खूप चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपण याचा प्रचार आणि प्रसार करू शकू मी होम विभागाचं आणि आपल्या सगळ्या पोलीस यंत्रणेचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की नवीन कायदे आल्यानंतर आपण वेगाने तसं अडप्टेशन केलं वेगाने सगळ्या लोकांचं ट्रेनिंग केलं आज तीस साठ दिवसात जिथे आपल्याला चार्जशीट पाठवायची आहे तिथेही अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण ती चार्जशीट पाठवतो नव्वद दिवसात जिथे पाठवायची आहे त्याचाही स्कोर आपला अतिशय चांगला झालेला आहे सगळ्या प्रकारच्या डेटा मध्ये आपण देशामध्ये या दोन तीन राज्यांमध्ये आपण आलेलो आहोत त्यामुळे मला असं वाटतं की एक चांगली अशा प्रकारची सुरुवात